नमस्कार, मी डॉक्टर स्वाती नंदकुमार जगताप, धनश्री हॉस्पिटल भाळवणी येथून बोलत आहे. आज आमच्या इथं नवीन डिजिटल एक्सरे ची सुरुवात करण्यात आली आहे आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये गेली 25 वर्ष आम्ही हे हॉस्पिटल चालवतो. याच्यामध्ये डिलिव्हरीमध्ये काय सिझरियन लागलं तर सिझरियन, त्याच्यासाठी सुसज्ज ऑपरेशन थिएटर आहे. नंतर सोनोग्राफी चालू असते आपल्या इथं सोमवार आणि गुरुवार सकाळी, सकाळच्या वेळेत. याला पंढरपूरचे डॉक्टर साळुंखे रेडिओलॉजिस्ट आपल्याकडे येतात आणि डिजिटल एक्सरे हे आपण ऑनलाईन सगळे रिपोर्ट्स हे करून पेशंटला खूप दिवस गरज होती की ॲक्सिडेंट झाला, काय झाला, तर तात्काळ आम्हाला त्याचं एक्सरे करणं वगैरे मिळत नव्हतं. त्यासाठी आम्हाला पंढरपूरला वगैरे पाठवावं लागत होतं. तर ती सेवा आम्ही आता उपलब्ध करून दिली आहे. तसेच डिलिव्हरीच्या कळा चालू झाल्यानंतर बाळाची तब्येत व्यवस्थित आहे का, आईला कळा चांगल्या आहेत का, आत काय बाळाला धोका होऊ शकतो का, ह्यासाठी पण NST machine पण आम्ही चालू केलेली आहे. त्यामुळे ग्रामीण भागात आम्हाला या डिजिटल युगात सगळ्या मशिनरीची उपलब्धता करून पेशंटला पण सोय झाली आणि आमच्यासाठी पण ते पेशंटला कुठली ट्रीटमेंट द्यायची, तात्काळ कशी द्यायची याची व्यवस्था करण्याचं लगेचच संधी किंवा लगेचच आम्हाला उपचार करता येण्यास मदत व्हायला लागली. त्यामुळं सगळ्या इथल्या भाळवणी पंचक्रोशीतले पेशंट मी 25 वर्ष झाले, त्यांच्या सगळ्या सहकार्याने मी हा दवाखाना जेवढाही आधुनिक ह्याच्यात घेऊन जायचा प्रयत्न करत आहे, त्याला सगळे लोक मला सपोर्ट देत आहेत. धन्यवाद.